भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
अरे निषेध असो, निषेध असो,
पाकिस्तानचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
पाकिस्तानचा निषेध असो. नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
जय श्री राम,
जय श्री राम,
जय श्री राम,
जय श्री राम.
भारत माता की भारत माता की देश का बल देश का बल देश का बल देश का बल भारत माता की भारत माता की नीम का पत्ता कड़वा है,
जय! जय! बजरंग दल, बजरंग दल, बजरंग दल, बजरंग दल. जय! जय! पाकिस्तान बड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
जय श्री राम,
जय श्री राम,
जय श्री राम,
जय श्री राम.
हर हर
महादेव,
हर हर
महादेव,
हर हर
महादेव.
देश का बल देश का बल
बजरंग दल, बजरंग दल.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
पाकिस्तान बड़वा है,
पाकिस्तान बड़वा है,
पाकिस्तान बड़वा है,
पाकिस्तान बड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
पाकिस्तान.
जय जय श्रीराम. पाकिस्तान बडवा है. पाकिस्तान बडवा है. पाकिस्तान बडवा है. पाकिस्तान बडवा है. जय श्रीराम. जय श्रीराम. पाकिस्तान बडवा है. पाकिस्तान.
देश का बल.
बजरंग दल.
9 जून रोजी भारताचे राज्यघटनेप्रमाणे मान्य पंतप्रधान शपथविधी घेत असताना हिंदू यात्रेकरूंच्यावर पाकिस्तानमधल्या अतिरेकी मुस्लिम अतिरेक्यांनी बेछूट गोळीबार करून लहान मुलांना आणि महिलांना ठार केलेलं आहे. ज्यावेळेस बस दरीमध्ये कोसळली, त्यानंतर हे भडवे त्या बसच्या पाठोपाठ दरीत उतरले आणि फायरिंग करून आपल्या लहान लहान बाळांना सुद्धा त्यांनी डोळ्याच्या भक्ष्यस्थानी म्हणून ठार मारलेला आहे. त्याचा निषेध म्हणून आज बजरंग दलच्या वतीने आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
नीम का पत्ता कड़वा है.
पाकिस्तान बडवा है.
याचा निषेध म्हणून आम्ही पाकिस्तानचा राष्ट्रध्वज या ठिकाणी जाळलेला आहे आणि तो निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय श्रीराम.
भारताचे नवनिर्वाचित तिसऱ्यांदा होत असलेल्या पंतप्रधानांच्या सोहळ्याला गालबोट लागावं म्हणून पाकिस्तानसारख्या भडव्या नाजायज देशानं त्यांच्या पुरस्कृत आतंकवाद्यांनी केलेले हे जे कृत्य आहे, त्याचा समाचार, योग्य समाचार आपले लष्कर, आपले पोलीस, आपले सुरक्षा रक्षक बल घेईलच. पण ती जी नाजायज वृत्ती आहे, ती नाजायज वृत्ती पाकिस्तानची मुळात फाळणी आणि पाकिस्तानचा मुळातला जन्म हाच मुळात नाजायज वृत्तीने झालेला आहे आणि ती नाजायज वृत्ती दुर्दैवानं आज आपल्या देशात देखील इथं आजही उपलब्ध आहे. त्या वृत्तीचा निषेध करायला, जाहीर निषेध करायला आज विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून आपण सगळे इथं जमा झालेलो आहोत. आज मोठ्या संख्येने लोकांमध्ये असंतोष आहे आणि जातीपातीचं कितीही नाही म्हटलं, पेरायचं बीज नाही म्हटलं तरी जातीपातीचं राजकारण आज चालूच आहे. आणि किती जरी सबका साथ सबका विकास करायचं म्हटलं तरी देखील हे आपल्या जातीवर जातातच आणि चांगल्या चाललेल्या देशात असा निरपराध नागरिकांचा बळी घेतात आणि जातीय द्वेषाचं वातावरण पुन्हा निर्माण करतात आणि याचा बदला योग्य तऱ्हेने आपलं सुरक्षा रक्षक बल घेईलच याचा आम्हाला ठाम विश्वास वाटतो. आणि पुन्हा एकदा, नीम का पत्ता कड़वा है.
पाकिस्तान बडवा है.
नीम का पत्ता कड़वा है.
पाकिस्तान बडवा है.
आणि पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळून आपण आपला निषेध आज या ठिकाणी व्यक्त करतोय. बाजूला भडका उडेला अचानक पेट्रोलचा.
टोका फोन टोका पाकिस्तानच्या
कड़वा है.
पाकिस्तान बडवा है.
नीम का पत्ता कड़वा है.
पाकिस्तान बडवा है.
बड़वा है, बड़वा है.
पाकिस्तान बडवा है.
श्रीराम.
जय श्रीराम.
अंगावर येईल रे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.